Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. गावामधील अंगणवाडी वेळेवरती का उघडली नाही म्हणून सरपंच यांनी अंगणवाडीच्या वरिष्ठ महिला पर्यवेक्षक यांच्याकडे तक्रार केली. याचा राग आल्यामुळे घोडेगाव येथील आणि जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक यांनी सरपंचास मारहाण केली. या प्रकरणी खर्डा पोलीस स्टेशन इथे एकूण 3 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी खर्डा पोलीस स्टेशनला घोडेगाव येथील सरपंच शरद भास्कर भोंडवे उर्फ जगताप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी बाजार समितीचे संचालक विष्णू शामराव भोंडवे तसेच शंकर विष्णू भोंडवे आणि अनिल उर्फ महावीर शिवाजी कडू या 3 जणांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. घोडेगाव येथील सरपंच शरद भास्कर भोंडवे उर्फ जगताप यांनी 29 नोव्हेंबर रोजी गावामधील अंगणवाडी क्रमांक 23 ही सकाळी 10 वाजता उघडली नव्हती. या अंगणवाडीची दैनंदिन शासकीय वेळ सकाळी 9 ते 2 अशी आहे. त्यामुळे सरपंच शरद जगताप यांनी सरपंच या नात्यानं या अंगणवाडीची तक्रार सोनेगावच्या बीट पर्यवेक्षिका आढाव मॅडम यांच्याकडे अंगणवाडी वेळेवरती उघडत नाही अशी तक्रार केली होती. घोडेगाव येथील या अंगणवाडी क्रमांक 23 मध्ये जामखेड बाजार समितीचे संचालक विष्णू शामराव भोंडवे यांची पत्नी त्रिशाला विष्णू भोंडवे या अंगणवाडी मदतनीस म्हणून काम करत आहेत. तक्रार केल्यामुळे विष्णू भोंडवे यांनी सरपंचास ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येऊन दम दिला होता. 3 जानेवारी 2024 रोजी सरपंच यांनी ग्रामपंचायतमध्ये सावित्रीबाई फुले जयंती साजरी केली आणि त्यानंतर त्या ठिकाणी अंगणवाडीच्या मदतनीस महिला आणि अंगणवाडी सेविका आल्या आणि त्यांनी सरपंच शरद जगताप यांना सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा संप सुरू आहे, त्यामुळे आम्हाला तुम्ही ग्रामपंचायतच्या पाठिंब्याचं पत्र द्या असं त्या बोलत होत्या. यावेळी आरोपी शंकर विष्णू भोंडवे आणि बाजार समितीचे संचालक विष्णू शामराव भोंडवे हे त्या ठिकाणी आले आणि सरपंच शरद जगताप यांना मारहाण केली, तर अनिल उर्फ महावीर शिवाजी कडू यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यानंतर उपचारांमधनं बरे झाल्यानंतर सरपंच शरद जगताप 6 जानेवारी रोजी खर्डा पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरनं वरील 3 आरोपींविरोधात खर्डा पोलीस स्टेशनला मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल रईस खलील शेख करतायत.
मी घोडेगाव तालुका जामखेडचा 2021पासून सरपंच आहे. माझ्यावरती पाठीमागील काळात 302चा खोटा गुन्हा दाखल केला. त्याच्यामध्ये विष्णू शामराव भोंडवे, सोसायटीचे चेअरमन तथा संचालक प्रभू नवनाथ गवळी, जालिंदर भोंडवे आणि काही लोकांचा त्यामध्ये समावेश आहे. तरी पण मला त्याच्यामध्ये कोर्टाकडून न्याय मिळाला आणि मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. खरोखरच न्यायदेवतेचं ते त्या ठिकाणी मला जाणून आलं की खरोखरच कितीही खोटे गुन्हे दाखल झाले तरी त्याची सत्यता ही न्यायालयाच्या ठिकाणी होतेच. मी खरोखर पुनश्च एकदा आणखी त्यांचे आभार मानतो. तसेच दिनांक 3 जानेवारी 2024 सावित्रीबाई ज्योती फुले यांची जयंती साजरी करण्याकरता अंगणवाडी या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी लहान लहान मुलामध्ये सावित्रीबाई ज्योती फुलेंचे शिक्षणाचे महत्त्व त्यांच्या मनामध्ये विचार रुजवण्याकरता मी त्या ठिकाणी जयंती साजरी करण्याकरता गेलेलो असताना त्या ठिकाणी माझ्यावरती जीवे मारण्याचा हल्ला झाला. त्या ठिकाणी मी अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा संप असल्याकारणाने त्यांनी मला पाठिंब्याचं पत्र देण्याकरता बोलवलं होतं मला. आणि मी सांगितलं की मी त्यांना सांगितलं होतं की यापूर्वी आपला तुमचा संप 4 डिसेंबरपासून सुरू आहे आणि तुम्ही आत्तापर्यंत अद्याप मला कुठलंही पत्र मागितलं नाही, परंतु मी त्यावेळी मागितलं असतं तर दिलं असतं, परंतु आता देऊ शकत नाही. हे बोलणं चालू असताना त्या ठिकाणी अंगणवाडी क्रमांक 23चा मदतनीसचा मुलगा शंकर विष्णू भोंडवे येऊन त्या ठिकाणी उभा राहिला आणि मी त्या महिलांशी चर्चा करत असताना मला म्हटलं की नीट बोल. मी म्हटलं नीट काय, मी काय चुकीचं बोललो आहे, मी काय चुकीचं बोललो एवढं म्हणत असताना डायरेक्टच माझं गचंडी पकडली आणि मला ढकललं पाठीमागं. तेवढं तर त्याचे वडील विष्णू शामराव भोंडवे हे त्या ठिकाणी आले आणि माझ्या नाकावरती फायटर मारून मला खाली पाडलं आणि खाली पाडलं आणि माझ्या छातीवरती बसून मला ठार मारण्याच्या उद्देशाने माझा गळा दाबला. मग त्या ठिकाणी मी बेशुद्ध पडलो. मला त्या ठिकाणी उपचारासाठी पुढील उपचारासाठी दवाखान्यात मला प्राथमिक उपचाराकरता जामखेड ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी नेण्यात आलं. त्या ठिकाणून पाटील हॉस्पिटल येथं रेफर करण्यात आलं. त्या ठिकाणी मी 2 दिवसानंतर शुद्धीवर आलो. त्या ठिकाणी मी शुद्धीवर आल्याच्यानंतर मला पोलीस त्या ठिकाणी जबाबाला आले, परंतु माझा गुन्हा गंभीर असतानाही माझा गुन्ह्याची नोंद फक्त 326ची घेण्यात आली. तो गुन्हा 307चा दाखल व्हायला पाहिजे होता, परंतु काही राजकीय दबावापोटी तो 307चा गुन्हा दाखल करण्यात आला नाही. तरी मेहरबान साहेब पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना विनंती आहे की जर 307चा गुन्हा नाही दाखल झाला तर मी व माझे कुटुंब आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाकरता बसणार आहे.
अशोक वीर, C 24 तास, जामखेड.